कर्जत MIDCचा मुद्दा गाजला आणि कर्जत येथे MIDC झालीच पाहिजे. जामखेडला MIDC आहे, भूसंपादित 37 वर्षापूर्वी केलेलं आहे. कर्जतला देखील MIDC झाली पाहिजे. सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून ते माझं कर्तव्य देखील आहे आणि म्हणून ही MIDC करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीनं ही MIDC करायची त्याचा सगळा पोलखोल मी या प्रेसच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडतोय. कालच परवा 1 ऑगस्ट रोजी ज्या ठिकाणी MIDC व्हायची आहे त्या ठिकाणी तालुक्याचे ज्येष्ठ नेते, काँग्रेसचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट कैलास सेवाळे यांच्या अध्यक्षतेखाली या MIDCच्या संदर्भामध्ये बैठक झाली. त्याचं इतिवृत्त माझ्याकडे आज प्राप्त झालेलं आहे आणि त्या इतिवृत्ताच्या माध्यमातून त्यांनी पूर्णतः MIDCला विरोध केलेला आहे. गावकऱ्यांनी माझ्याशी संपर्क साधला आणि ही MIDC आमच्या गावात होता कामा नये, त्याचबरोबर आम्हाला विश्वासात घेतलं नाही, अशा पद्धतीचं इतिवृत्त देखील माझ्याकडे आहे. आणि म्हणून या ग्रामसभेसाठी जवळपास 11 जणांनी सहभाग नोंदवला. 11 जणांनी सहभाग नोंदवला. जवळपास 300 ते 400 लोक या ग्रामसभेसाठी उपस्थित होते आणि या संदर्भामध्ये हे इतिवृत्त माननीय उद्योगमंत्री यांना आमचं पुढील कार्यासाठी पोच करावं आणि म्हणून हे इतिवृत्त मी त्यांच्याकडे आता देणार आहे. परंतु त्या अगोदर त्याच्यामध्ये काय झालंय हे देखील आपल्या समोर सांगणं आवश्यक आहे. हा ग्रामसभेचा ठराव आहे. ग्रामसभेसाठी या सगळ्या लोकांनी भाग घेतलेला आहे. ॲडव्होकेट कैलास अण्णा सेवाळे यांच्या अध्यक्षतेखाली ही ग्रामसभा पार पाडलेली आहे. 11 जणांनी भाग घेतला. मी सगळ्यांची काही नावं सांगत नाही, परंतु आमची कुटुंब बेघर होतील, कोणत्याही परिस्थितीत MIDC झाली नाही पाहिजे, MIDCला आमचा विरोध आहे, MIDC होऊ नये अशी सूचना त्यांनी मांडली, MIDC होऊ देणार नाही. त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये MIDC आमच्या होऊ घातलेली, त्याला आमचा विरोध आहे.
आणि गेल्या काही दिवसापासून पाटेगाव आणि खंडाळा येथे MIDC संदर्भात चर्चा चालू आहे, परंतु सर्वे होत असताना गावातील कोणत्याही व्यक्तीला विचारात घेतले नाही. गावातील वाघनळी, झिंजेवाडी, वंजारवाडी येथील शेतकऱ्यांच्या जमिनीवर जाणार आहेत, त्यामुळे सर्वांनी मिळून शेवाळे अण्णांच्या नेतृत्वाखाली MIDCला विरोध केला पाहिजे, अशा पद्धतीचा विरोध त्या ग्रामसभेमध्ये मांडला आणि शेवटी अध्यक्षांनी मत मांडलं. या सगळ्या गोष्टीवरती साधक बाधक चर्चा होऊन MIDC होण्यास बहुमताने विरोध दर्शवलेला आहे. आणि या सभेचं इतिवृत्त माननीय नामदार श्री उदयजी सामंत, उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना देण्याबाबत चर्चा झाली व वरील बाबीचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा असे आमच्या सभेत बहुमताने ठरले आणि त्याची सूचना सत्यवान पंढरीनाथ भंडारी यांनी मांडली, तर अनुमोदक श्री सोपान बापूराव जाधव यांनी दिले आणि ठराव सर्वानुमते मंजूर झाला आणि ठरावावरती सही ग्रामसेवक आणि विशेष ग्रामसभेचे अध्यक्ष हे ॲडव्होकेट कैलास अन्य शेवाळे यांची साईन आहे. आणि म्हणून जिथे कुठे त्यांना ग्राम MIDC करायची होती ती MIDC गावकऱ्यासाठी नाहीये, शेतकऱ्यासाठी नाहीये, सुशिक्षित बेरोजगारासाठी नाहीये, नवतरुणांसाठी नाहीये. ती MIDC फक्त आणि फक्त नीरव मोदी, अग्रवाल, शहा, छेडा, विनोद खन्ना अशा पद्धतीच्या दलालांकडे या जमिनी हस्तगत झालेल्या आहेत आणि त्यांच्या जमिनीवरती ही MIDC आणण्याचा घाट घातलेला आहे. आणि म्हणून या दलालांना कोणत्याही परिस्थितीमध्ये थारा द्यायचा नाही, अशाच पद्धतीनं सर्वांचं मत झालेलं आहे. आणि म्हणूनसाठी ही यादी देखील आपल्याला मी यापूर्वीच दिलेली आहे. त्याचबरोबर हा नकाशा जो MIDCचा प्रस्तावित नकाशा आहे तो मी आपल्याला दाखवतो आहे. हा जर प्रस्तावित नकाशा आपण बघितला, हा प्रस्तावित नकाशा प्रस्तावित कर्जत जामखेड औद्योगिक क्षेत्र मौजे पाटेगाव व खंडाळा, तालुका कर्जत, जिल्हा नगर याचा हा MIDCचा प्रस्तावित नकाशा आहे. ही जी लाल बॉर्डर दिसते, इकडे जरा, इथून जे MIDC सुरू होते ते या बाजूला, आणि ही MIDC अशा पद्धतीने होते की तिथं चढ आहे, खोलगट आहे, पाण्याची सोय नाहीये, रस्ते नाहीयेत. पण केवळ आणि केवळ याचा हा लहानसा भाग आपल्याला मी दाखवतो की याच्यामध्ये या बाजूला हे गट नंबर जे लिहिलेले आहेत हे सगळे मोदी, अगरवाल, छेडा, शहा यांचे आहेत आणि केवळ आणि केवळ यांच्या जमिनीच्या संदर्भामध्ये मध्यस्थी करून जमीन भूसंपादन करायची आणि ती MIDC झाली काय आणि नाही झाली काय अशा पद्धतीचं चित्र या कर्जत MIDCच्या संदर्भामध्ये झालंय आणि म्हणून पितळ उघडं पडलंय. आणि म्हणून मला आता सकाळी समजलं की इथं प्रेस घेऊन सांगण्यात आलं की ज्याला करायची त्याला MIDC करू द्या, पण आता हे श्रेय ज्याला घ्यायचं त्याला घेऊ द्या. पण मी आपणाला या माध्यमातून सांगतो, कर्जतची MIDC करण्याच्या संदर्भामध्ये सर्व तालुक्यातील लोक आलेले आहेत भेटायला. मी उदयजी सामंत साहेबांना भेटणार आहे. त्यांनी 3 महिन्याचं आश्वासन हे कर्जत MIDCचं दिलेलं आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली लवकरच मिटिंग करू, त्याच्या संदर्भामध्ये कारवाई करू. या ग्रामसभेचा ठराव देखील आता मी त्यांना देणार आहे. शेवटी सगळी सर्वांसार विचार करता कर्जतच्या जनतेसाठी MIDC करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्राधान्यक्रमाने सरकारमधला, सत्तेमधला आमदार म्हणून लढणार आहे आणि कर्जतमध्ये MIDC आली पाहिजे ही माझ्यासहित संपूर्ण कर्जत जामखेडच्या जनतेची भावना आहे आणि ती आम्ही करू. परंतु कुठल्याही दलालासाठी, कुठल्याही नीरव मोदीसाठी, शहासाठी, अगरवालसाठी ही MIDC होणार नाही आणि म्हणून साठी तिथल्या भूमिपुत्रांसाठी ही MIDC झाली पाहिजे, तिथल्या सुशिक्षित बेरोजगारासाठी ही MIDC झाली पाहिजे, ही भावना घेऊन आता आम्ही उदय सामंत साहेबांना भेटणार आहेत. आणि म्हणून पहिल्या MIDCचा जे काही प्रस्ताव दिला त्याची चौकशी लागलेली, त्या चौकशीत जे काही निष्पन्न होईल ते होईलच, पण नव्याने MIDC करण्यासंदर्भात आम्ही आग्रही आहोत.
खरं तर आज मी इथं आलेलो आहे आणि मी आज प्रयत्न करणार आहे की मी एक शॉल सुद्धा घेऊन आलेलो आहे. मी आदरणीय प्रोफेसर राम शिंदे साहेबांचा सत्कार त्या ठिकाणी करणार आहे, कारण ते खूप मनापासून प्रयत्न करत आहे आणि मी सुद्धा मनापासून प्रयत्न करत आहे. मी मनापासून प्रयत्न तिथं असणाऱ्या युवांना हाताला काम मिळावं यासाठी करतोय. आणि प्रोफेसर राम शिंदे साहेब तिथे MIDC येऊ नये यासाठी प्रयत्न करत आहे. आता काल बोलत असताना त्यांनी काही मुद्दे मांडले, त्याच्यामध्ये ग्रामसभेचा ठराव ते बोलत होते.
खरं तर शेवाळे साहेबांनी मला फोन केला होता आणि मला सांगितलं होतं मी तिथे येऊन मग पत्रकारांशी बोलू का, पण मी त्यांना विनंती केली नका काळजी करू, मीच बोलतो. तुम्ही जर ग्रामसभेचा जो ठराव आहे तो वाचला तर काही ठराविक लोकांनी त्यांच्या मनामध्ये अशा प्रकारची भीती कुठेतरी आणलेली आहे की तिथं केमिकल इंडस्ट्री येईल असं 11 लोकांनी विरोध केला. 104 लोक का 6 लोक तिथं होते. पाटेगावची लोकसंख्या ही 4-5 हजाराच्या पुढे आहे, पण 106 लोक तिथं होती ग्रामसभेला. 11 लोक बोलली, त्याच्यामध्ये एका व्यक्तीने सांगितलं केमिकल इंडस्ट्री येणार आहे. तिथं केमिकल इंडस्ट्री का आपण आणू, ती येणार नाही, त्याचा विरोध तिथं संपला. आपली घरं घेतली जाते, अजिबात नाही, MIDC कोणाचं घर घेत नाही, त्यांचा विरोध तिथं संपला. मग त्याच्याच बरोबर बागायती क्षेत्र 2-3 हेक्टर बागायती क्षेत्र आहे असं कळतंय, पण तेही त्या ठिकाणी आपण वगळणार आहोत. त्याच्याच बरोबर काही लोकांचं असं मत आलं, जे 10वी 12वी शिकलेत, जे उच्च शिक्षित नाहीत त्यांना हाताला काम कसं मिळेल? अरे बाबांनो, तिथे जे उच्च शिक्षित आहेत, ग्रॅज्युएटेड, पोस्ट ग्रॅज्युएट, त्यांना तर काम मिळेलच, पण जे कमी शिकलेले आहेत, शिकू शकले नाही, काही आर्थिक अडचणी असतील, यांना तिथं सुद्धा अप्रत्यक्षपणे टेम्पो असेल, सिव्हिलचं काम असेल, छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट असतील, एखादं दुकान तिथं येईल, त्या माध्यमातून सुद्धा तिथं ती कामं ही त्यांना मिळू शकतात. त्यांचा तिथं विरोध संपला. आता हे जे काय आहे चॅप्टर 6 म्हणजे काय, आता ते प्रोफेसर असताना सुद्धा राम शिंदेंना कळणार नाही. चॅप्टर 6 म्हणजे काय, ज्याच्यासाठी मी प्रयत्न करतोय की तिथं जे 1100 एकर जमीन आहे त्या जमिनीवर आता शिक्के पडणार. मग चॅप्टर 6 झाल्यानंतर काय होतं, मग तिथं MIDCचे अधिकारी त्या ग्रामपंचायतमध्ये जातात, तिथे असताना शेतकरी जे बाधित आहेत त्यांच्याशी चर्चा करतात, की त्यांना विचारतात की अरे बाबा असं आहे, तुमचं काय मत आहे, तर ते चॅप्टर 6 नंतर होतं. त्यामुळे कदाचित प्रोफेसर असून सुद्धा त्यांना या गोष्टी माहिती नसाव्यात, पण हेच मी तिथं असताना ग्रामस्थांना सांगितलेलं आहे. आणि त्याच्याच बरोबर तिथं जर तुम्ही बघितलं तर परत एकदा मोदींची जमीन तिथे, मोदींची जमीन तिथे ते सांगतात. मी आधी सुद्धा सांगितलेलं आहे की 11 ते 14 या वर्षी ते तिथं आमदार असताना जमीन घेतलेली आहे. आता वाटाघाट्या कुणी केल्या, कोण 5 स्टार मध्ये भेटलं, 7 स्टार मध्ये भेटलं, त्यावेळेस हे आपल्याला बघावं लागेल. नीरव मोदीचं नाव तुम्ही आज घेता, नीरव मोदीकडे पैसे कधी होते? तेव्हा होते. तेव्हा पैसे असताना तेव्हा तुम्ही तिथं आमदार होता, तेव्हा तिथं जमिनी तिथं घेतल्या गेल्या. आणि ती नीरव मोदीची जमीन जे हे म्हणतात ती आता ईडीकडे आहे. या एमआयडीसीच्या सर्वे केलेल्या जागेमध्ये तिथं नीरव मोदीची ती जमीन ते बोलत आहे, ती जमीन तिथं नाही. आता तुम्ही भाजपचे नेते म्हणतात ईडी आम्ही खिशात घेऊन फिरतो, मग आपण ईडीला विनंती करा की आता ह्याच्यात 2-3 हेक्टर जमीन जी बागायती असू शकते ती कदाचित आपल्याला उद्या जाऊन वगळावी लागेल, ती करावीच लागेल. मग नीरव मोदीची जमीन तुमच्या काळामध्ये तुम्ही जी त्याला घेऊन दिली असावी, कारण का तुम्ही तिथं आमदार असताना ती जमीन तेव्हा घेतली जाते हे तुम्हाला माहित नसेल तर आमदार कशाचा तुम्ही होता? मग तिथं त्यावेळेस जी जमीन तिथं घेतली जी आता ईडीकडे एमआयडीसीच्या या सर्वेमध्ये नाही, मग ती जमीन ईडीशी पाठपुरावा करून तशी सरकारकडे आहे ती एमआयडीसीला देऊन टाका. मग एमआयडीसी 1100 एकराची होती, त्याच्यात काही जमीन जी बागायती ती कदाचित वगळण्यात येऊ शकते, मग ती जमीन जोडल्यानंतर आपली एमआयडीसी 1200 एकराची होऊ शकते. आणि अजून एक महत्वाची गोष्ट की प्रोफेसर राम शिंदे साहेबांना अभ्यास घ्यायचा किती अनुभव आहे हे मला सांगता येणार नाही, पण इंडस्ट्री कशी असते, त्याला काय जरुरी असतं हे त्यांनी एक गुऱ्हाळ सुद्धा चालवलेलं नाही, त्यामुळे त्यांना त्या गोष्टी कळतात नाही कळतात हा वेगळा प्रश्न. एमआयडीसी मध्ये फॅक्टऱ्या आल्यानंतर युवकांना हाताला काम मिळणार आहे. आता फॅक्टऱ्या कधी येत आहात? जेव्हा तिथं रोड नेटवर्क चांगलं असतं. आदरणीय गडकरी साहेबांच्या बरोबर बसून पाठपुरावा करून 2 मोठे रोड हे मंत्री असताना ते रोड त्यांना आणता आले नाही, पाठपुरावा 2 नॅशनल हायवे या एमआयडीसीच्या जवळून आपण आणलेले आहेत. आणि योगायोगाने सुरत चेन्नई रोड हा 20 किलोमीटर वरनं तिथून जात आहे, त्यामुळे एमआयडीसी मध्ये कंपनी यायला नक्कीच तिथं मदत होणार आहे. त्यामुळे हे जे काय ते सांगत आहेत त्याला काय तथ्य नाही, उगाच वेळ काढूपणा करत आहेत. आणि राहिला प्रश्न चॅप्टर 6, चॅप्टर 6 झाल्यानंतर ग्रामपंचायत तिथं असणाऱ्या बाधित शेतकऱ्यांची चर्चा ही केली जाणार आहे. त्यामुळे मध्ये ते कुठेतरी बोलले होते की ते आमदार म्हणजे राम शिंदे आमदार झाल्यानंतर रोहित पवार त्यांना भेटले नाहीत. कदाचित काही प्रमाणात मी विचार करत होतो, अरे भेटायला पाहिजे होतं का नव्हतं, पण राम शिंदे साहेबांची अशी प्रवृत्ती बघितल्यानंतर मला आज आनंद होतोय मी त्यांना तिथं सत्कार करण्यासाठी भेटलो नाही. कारण तुम्ही जो युवकांसाठी हक्काचा प्रोजेक्ट आहे तिथं आणून देत नाहीत, तो तुम्ही त्या ठिकाणी थांबवता. आणि अपर हाऊसमध्ये भाषण करताना काय बोलले, एमआयडीसीची सगळी जमीन ही नीरव मोदी, शहा वगैरे यांची आहे. आता तुम्ही ग्रामपंचायतचा जो अहवाल दिला, ग्रामपंचायतचा जो ठराव दिला, त्या शेतकरी काय म्हणतात, जमिनी आमच्या आहेत. अरे म्हणजे मग तुम्ही अपर हाऊसमध्ये तिथं असणाऱ्या सर्व आमदारांचे लोकांची दिशाभूल करता का? आणि इथं येऊन वेगळे कागद देतात. त्यामुळे म्हणूनच त्यांचा सत्कार खरं तर मला करायचा आहे की 10 वर्ष त्यांनी कुठलाच विकास तिथं केला नाही. आणि मला आज खऱ्या अर्थाने कारण कळलं का कारण विजननी ते कामच करत नाही. त्यांना स्वतःचा स्वार्थ तिथं दिसतो, आम्हाला लोकांचं हित तिथं दिसतं. मी आधीही बोललेलो आहे, त्यांना जर क्रेडिट घ्यायचं असेल तर कृपा करून तुम्ही क्रेडिट घ्या, पण MIDC होऊ द्या. आज जर तुम्ही असा टाइमपास करत राहिला ना, ते MIDC यायला वेळ लागतो, त्यानंतर कंपन्या यायला वेळ लागतात. त्यामुळे हा प्रश्न तिथला असणाऱ्या युवांचा आहे, हा प्रश्न जे शिक्षित बेरोजगार आहेत त्यांचा आहे, जे कमी शिकलेले आहेत त्यांचा आहे. त्याच्याच बरोबर जे लोक आई वडिलांना गावात सोडून त्यांना दुर्दैवाने बाहेर जाऊन काम करावं लागतं, कमवावं लागतं, त्या लोकांचा आहे. त्यामुळे उगाच याच्यामध्ये राजकारण करू नये अशी विनंती या ठिकाणी मी करतो.
ते म्हणतात की इतिवृत्त जेव्हा मी समोर आणलं तेव्हा रोहित पवारांचं पितळ उघडं पडलं. त्यांचं असं म्हणणं आहे की जे दलालांच्या जमिनी आहेत त्या संपादित करण्यासाठी तुम्ही पाठिंबा देताय.
अरे बाबा राम शिंदे साहेब, 11 ते 14 तुम्ही आमदार तिथं होता, मग नीरव मोदीची दलाली कुणी केली? हे राम शिंदेनीच केली ना. मग तुम्ही कुठं भेटला असाल का? तुम्हाला हे सांगायचं की तुम्ही आमदार असताना तुमच्या मतदारसंघामध्ये कोण इन्व्हेस्टमेंट करते हे कळत नाही. अहो, नीरव मोदीची आत्ताची जमीन जी MIDC सर्वेमध्ये नाही ती ईडीकडे आहे. मग हा विषय कुठे येतो? हा पितळ उघडा, मी कागद घेऊन फिरतो. मी आता 1 लाख सह्या आणल्यात. आता 1 लाख सह्या म्हणजे काय? ह्या तिथं असणाऱ्या युवांच्या, त्यांच्या आई वडिलांच्या भावना आहेत ना. कोणालाही पिस्तूल लावून आम्ही काय सह्या करून घेतलेला नाही. मग तुम्ही या भावनांचा अनादर करणार आहात का? त्यांचं मत MIDC आली पाहिजे. उगाच तुमचे 4 लोक तिथं उभा करून तुम्ही भाषण करायला लावता आणि त्या 4 लोकांसाठी अख्ख्या दोन्ही तालुक्याचं नुकसान होऊ शकतं. आणि जे तिथले मोठे नेते आहेत, शेवाळे साहेब, त्यांना व्यक्तिगत तुम्ही विचारा, त्यांचंही मत आहे. थोडी त्यांना एक 4 लोक बोलतात म्हणून अख्ख्या दोन्ही तालुक्याला अंगावर घ्यायचं काय त्यांना कारण नाही. त्यामुळे उगाच त्यांनी कुठं करू नये. लाख लोकांनी सह्या आतापर्यंत केलेल्या आहेत आणि ही मोहीम लोकांनी हातात घेतली नाही, ती तिथं थांबणार नाही.
ज्यांचा विरोध आहे त्यांना तुम्ही भेटणार आहात का? ज्या ग्रामस्थांचा विरोध आहे, जे काही मोजकी लोक आहेत त्या इतिवृत्तामध्ये.
मी त्यांना तुमच्या माध्यमातून आज सांगतो, नंतरही भेटणार आहे. चॅप्टर 6 मध्ये तिथं शिक्के पडतात. चॅप्टर 6 झाल्यानंतर पुढची प्रक्रिया तिथं येऊन तुमच्या सर्वांची, म्हणजे तिथं असणाऱ्या नागरिकांची, तिथे असणाऱ्या ज्यांचं जमीन जाणार आहे त्यांच्याशी चर्चा ही केली जाणार आहे. आणि मग त्याच्यानंतर कुठलं वगळायचं कुठलं नाही वगळायचं याच्यावर चर्चा होणार आहे. त्यामुळे प्रोफेसर राम शिंदे हे प्रोजेक्ट आज थांबवत आहे. त्यांना प्रक्रिया काय असते हे सुद्धा माहित नाही. मी फॉलोअप केलेले कागद घेऊन फिरतो आणि ते कुठेतरी काय दुसऱ्याचेच कागद घेऊन फिरतात. अरे तुम्ही काय पाठपुरावा केला का हे सांगा ना. उगाच दुसऱ्याचे काहीतरी कागद घेऊन तुम्ही फिरता, काहीतरी विषय काढता, अपर हाऊसमध्ये दिशाभूल करता, मीडिया बरोबर इथं येऊन तिसराच काहीतरी बोलता, मग कुणीतरी कागद दिला की तो कागद घ्यायचा, मग तो दाखवायचा. त्यामुळे उगाच त्यांनी कुठेही अहंकार आणू नये. बाबांनो, लोकांच्या जीवनामरणाचा विषय आहे. उगाच इथं त्यांच्या युवकांच्या भविष्याची कुणी खेळू नये असं आमचं मत आहे.